प्रताप सरनाईक यांच्या बुलडोझर चालवाच्या आदेशाने पालिकेचे पथक धडकलं घटनास्थळी. मीरा रोडच्या केमछो बारवर कारवाई करण्यासाठी पालिकेचे पथक घटनास्थळी दाखल झालं आहे. मीरा bhayandar पालिकेच्या दालनात केमछो बारचा मुद्दा गाजला होता. त्यावेळी प्रताप सरनाईक यांनी बुलडोझर बाबाचे यापूर्वी बॅनर झळकवले होते. त्यावेळी प्रताप सरनाईक यांनी चालवा रे बुलडोझर असं म्हटलं आणि त्यानंतर काही तासातच पालिकेची तोडक कारवाई करणारे पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Mira road.
Police में लाया गया, 7 लड़कियों को रेस्क्यू किया गया, ये सब क्या है सर?
वो पीछे का रास्ता भी कुछ तो भी गुफा में
यस। गुन्हा दाखल नाही केला सर, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल नाही केला.
सर, आपने एक होर्डिंग लगाई थी मीरा bhayandar शहर में जगह जगह पर, जब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी थे, उन्होंने बुलडोजर का आपने नाम दिया था बुलडोजर बाबा के तौर पर।
अरे बाबा बुलडोजर चलाओ ना।
लेकिन आज वो कार्रवाई फिर से थम चुकी है शहर में कहीं ना कहीं।
सर, बॉसी के लिए आपके पास वो भी आया है, लेटर भी आया है, उस पर कोई कार्रवाई नहीं हुई.
देखिए, मैं आपके सामने ही और माइक है, कमिश्नर साहब को बोल देता हूँ, जो जो illegal काम चल रहे हैं शहर में वो सबके ऊपर कार्रवाई हो।
यस.
या ठिकाणीचा वॉर्डचा मी या शाखा प्रमुख आहे आणि या ठिकाणी बरेच लोक मला सांगायचे की ते पोरी पळतात, असं असं रात्रीचा आवाज येतो. मी नेहमीच या ठिकाणी पत्र पण केलं पालिकेला, ह्याच्यामुळे 3 वेळा पत्र दिलंय, पण पालिकेने आतापर्यंत कारवाई नाही केली होती. त्यांना आता केव्हीटी भेटून सुद्धा केव्हीटी तोडत नाहीये, बार तोडत नाहीये. तर बार कुठेतरी पालिका अशी किती स्टे असून आतापर्यंत हॉटेल तोडलेत, पण केव्हीटी आता भेटून पण सुद्धा पालिका हॉटेल तोडत नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की स्टे आहे आणि किती स्टे असून सुद्धा तोडलेत बरंच हॉटेल आणि ते सगळे असे पूर्ण मॅनेज करून काही गोष्टी की तोडत नाही. आता ते जे वॉर्ड ऑफिसर आहेत ते तर तोडायला घेतले, त्यांना सांगितलं तर तोडतायत, कॅव्हिटीची भेटली आहे ते पूर्ण रस्ता पण तोडतायत. माझं म्हणणं असं आहे की पूर्ण लेडीज बार डेमोलिशन केलं पाहिजे. भीमनगर आहे पाठी शाळा आहे आणि बाबासाहेबांचं भीमनगर नाव आलं असल्यामुळे शिका आणि संघर्ष करा अशा ठिकाणी असून लेडीज बार असेल तर फार चुकीचं आहे. 4-5 वेळा झाले आणि नेहमी तोडलंच आहे. तेव्हा तर केव्हीटी पण नाही भेटली होती, पूर्ण तोडलं. आता केव्हीटी भेटून सुद्धा हे डेमोलिशन करत नाही. केव्हीटी जे इन्स्पेक्टर आहे तिकडचे सचिन काशीद, त्यांनी पूर्ण प्रस्ताव पण पालिकेला पाठवला की हे कॅव्हिटी आहे आणि याच्या ठिकाणी असं असं आहे की पूर्ण डेमोलिशन केलं पाहिजे, पण आतापर्यंत काय करत नाही, अर्धा तोडतात. त्यात भेटलं त्यांना वरती जायची रस्ता आणि एवढी पूर्ण जे रस्ता त्यांना आता पण पोलिसांना माहित नव्हतं ते आज पूर्ण सगळं माहित पडलं. त्याच्यात कुठेतरी ही गोष्ट सगळं लपवतात पत्र देणार. आणि आता काय ते स्वतः ते आता मी त्यांच्याशी विचारलं, ते म्हणणं आहे की आता आम्ही पाठवणार कोर्टात केव्हीटी भेटली म्हणून. आता मला असं किती केव्हीटी आणि किती स्टे होते, तुम्ही असं नेहमी पहिल्या पहिल्या तोडायचे, आता पण काय तोडलं नाही तुम्ही. सरनाईक साहेबांनी सुद्धा आज सांगितलं ना, असे जे अनधिकृत बांधकाम आहे ते तोडून टाका. आणि नेहमी ते सांगतात नेहमी बार जे अनधिकृत आहे ते तोडूनच टाका. झाले ना, सरनाईक साहेबांनी सांगायचं नंतर आज तोडायला आले आणि त्यांना माहिती आहे शनिवारी कारवाई झाली रात्री आणि आज तोडायला आले. सरनाईक साहेबांनी सांगायचं नंतर ताबडतोब आले ते आज.
तुम्हाला सांगायचं मध्ये यामध्ये आमदार असतील, स्थानिक नेते असतील, त्यानंतर अधिकारी असतील आणि हे बारवाले असतील, यांचे साटलोट आहे. हे तुम्ही पत्रकार म्हणूनही जाणत असाल, पण हे साटलोट महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीच खपवून घेणार नाही. उद्या आयुक्तांना एक निवेदन देणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना बारसाठी जे तोडण्यासाठी जे प्रयत्न करायचे ते आपल्या निवेदन देण्याच्या वेगळ्या स्टाईलमध्ये जाणार आहे. पोलिसांचा नेहमी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आदर केलेला आहे, परंतु पोलीस आणि बार चालक यांच्यामध्ये नेहमीच साटलोटं राहिलेले, हे दोघे भाऊभाऊ राहिलेले आहेत. कारण की जोपर्यंत बार चालवायचा आहे तोपर्यंत त्यांना काहीतरी रकमा दिल्या जातात आणि नेहमीच सेटलमेंटची कामं झालेली असतात. त्यामुळे पोलीस येतात, व्हेरीफाय करतात, व्हेरीफाय होईपर्यंत दाखवतात काही नाही, पण त्यानंतर 15-15, 20-20, 25-25 मुली त्या बारमध्ये सापडतात.